आज दिनांक 25 मार्च 2025, सोयाबीन दरामध्ये होणार चांगली वाढ. तर मित्रांनो, बाजार समिती माजलगाव आवक 837 क्विंटल, कमीत कमी 3600, सरसंद्राई 4050, जास्तीत जास्त 4121 रुपये क्विंटल. बाजार समिती कारंजा आवक 3500 क्विंटल, कमीत कमी 3725, सरसंद्राई 3990, जास्तीत जास्त 4155 रुपये क्विंटल. बाजार समिती राहता आवक 22 क्विंटल, कमीत कमी 3750, सरसंद्राई 3950, जास्तीत जास्त दर 4100 रुपये क्विंटल. बाजार समिती धुळे या ठिकाणी आज आवक 3 क्विंटल, कमीत कमी 3405, सरसंद्राई 3450, जास्तीत जास्त दर 3950 रुपये क्विंटल. बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक 69 क्विंटल, कमीत कमी 3865, सरसंद्राई 4000, जास्तीत जास्त 4165 रुपये क्विंटल. बाजार समिती नागपूर आवक 275 क्विंटल, कमीत कमी 3600, सरसंद्राई 3900, जास्तीत जास्त दर 4000 रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव आवक 41 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्राई 3951, जास्तीत जास्त 4007 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड जाते पांढरा आवक 281 क्विंटल, कमीत कमी 3770, सरसंद्राई 4040, जास्तीत जास्त 4090 रुपये क्विंटल. बाजार समिती जालना आवक 1956 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्राई 4000, जास्तीत जास्त 4050 रुपये क्विंटल. बाजार समिती यवतमाळ आवक 501 क्विंटल, कमीत कमी 3600, सरसंद्राई 3817, जास्तीत जास्त दर 4035 रुपये क्विंटल. बाजार समिती उमरखेड आवक 50 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंद्राई 3950, जास्तीत जास्त 4000 रुपये क्विंटल. उमरखेड डांकी आवक 600 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंद्राई 3950, जास्तीत जास्त 4000 रुपये क्विंटल. बाजार समिती चिखली आवक 260 क्विंटल, कमीत कमी 3511, सरसंद्रा 3830, जास्तीत जास्त दर 4151 रुपये क्विंटल. बाजार समिती बीड आवक 73 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्रा 3910, जास्तीत जास्त 4100 रुपये क्विंटल. बाजार समिती अंबेजोगाई आवक 730 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्राई 4080, जास्तीत जास्त 4110 रुपये क्विंटल. बाजार समिती भोकर आवक 11 क्विंटल, कमीत कमी 4000 रुपये क्विंटल. बाजार समिती जिंतूर आवक 27 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्राई 3875, जास्तीत जास्त 4000 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर आवक 650 क्विंटल, कमीत कमी 3460, सरसंद्राई 3770, जास्तीत जास्त 4080 रुपये क्विंटल.
दिग्रस आवक 74 क्विंटल, कमीत कमी 3490, सर्वसुंदर 3650, जास्तीत जास्त दर 3990 रुपये क्विंटल. शेवगाव, तर मित्रांनो, बाजार समिती शेवगाव आवक 52 क्विंटल, कमीत कमी 3851 रुपये क्विंटल. परतूर आवक 3 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंद्राई 3950, जास्तीत जास्त 4000 रुपये क्विंटल. बाजार समिती दर्यापूर आवक 400 क्विंटल, कमीत कमी 3400, सरसंद्राई 3900, जास्तीत जास्त दर 4050 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा आवक 3 क्विंटल, कमीत कमी 3000, जास्तीत जास्त 3401 रुपये क्विंटल. बाजार समिती मुरुम आवक 141 क्विंटल, कमीत कमी 3200, सरसंद्राई 3804, जास्तीत जास्त 3991 रुपये क्विंटल. बाजार समिती सेनगाव आवक 88 क्विंटल, कमीत कमी 3600, सरसंद्राई 3900, जास्तीत जास्त 4000 रुपये क्विंटल. बाजार समिती घंटाजी आवक 14 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्र 3650, जास्तीत जास्त दर 3750 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, बाजार समिती काटोल आवक 186 क्विंटल, कमीत कमी 3351, सरसंद्र 3550, जास्तीत जास्त दर 3940 रुपये क्विंटल. बाजार समिती पुलगाव आवक 43 क्विंटल, कमीत कमी 3765, सरसंद्र 3800, जास्तीत जास्त 3870 रुपये क्विंटल. कळंब यवतमाळ आवक 12 क्विंटल, कमीत कमी 3500, जास्तीत जास्त तर मित्रांनो, जास्तीत जास्त 3600 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या जिल्ह्यातील.